हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे. खूप दिवसांनी ब्लॉग स्टार्ट केलंय आणि आज आहे गुरुवार, तर थोडीशी तब्येत पण जरा डाऊन आहे, कारण कसं आहे थोडासा प्रॉब्लेम समजून घ्या. आणि 2-3 दिवस झाले कसं आमचं म्हणजे बाहेर जाणंच होतं, कार्यक्रम, लग्न वगैरे हे अटेंड, आणि बाहेरचं पाणी वगैरे पियालं का तसं त्रास होतो. बाजूला तुम्हाला आवाज येत असेल मशीन वगैरे याचा कामं चालू आहे. तर आणि काय अवतार पण नाही मी हे केला, असं वाटलं चला आज ब्लॉग स्टार्ट करते, जेवढं जमेल तेवढं तुमच्याबरोबर शेअर करते. आणि जे कोणी आपल्या चॅनल नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा, आपले व्ह्यूज वाढू दे. तर चला स्वयंपाक करायचा आहे आणि मुलगा आत्ताच आला, कारण 10वीचे पेपर वाटतं आता स्टार्ट होतं आलेले आहे, त्याच्यामुळे मुलांची लवकर स्कूल सुटते आता. तर तो 10 वाजेपर्यंत आला घरी, 10 साडेदहाला बसलाय नाश्ता करायला. मी आत्ताच नाश्ता केला, मस्त प्लेन डोसा खाल्ला, मुलाने घेतले मेंदूवडे खायला. तर असा होता आजचा नाश्ता. तर आता स्वयंपाक बनवायचा आहे. स्वयंपाकामध्ये मस्त मटर पनीरची भाजी, वरण भात असं आजचं नियोजन आहे दुपारच्या जेवणाचं, कारण गुरुवार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. जरा किचन आवरते, भांडी वगैरे आत्ताच लावली. आजचा ब्लॉग जेवढा होईल तेवढा तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करते आणि आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. तर मला पण जरा मोटिवेशन मिळतं, म्हणजे बरं वाटतं आपल्याला का आपले जरा सबस्क्राईब वाढत चाललेले आहेत. तर व्ह्यूज कुठे थोडे कमी आहेत, पण व्ह्यूज पण वाढवा फ्रेंड्स, सपोर्टची गरज आहे. तर चला आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि व्हिडिओला सुरुवात करते आता. वरण डाळ बनवण्यासाठी ते मी मुगाची आणि तुरीची डाळ भिजत घातलेली आहे. आणि घरी होती ना लग्नाला गेलेली तेव्हाच मटरच्या शेंगा बघा घरीच साफ करून ठेवलेल्या, कारण आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवलेली संकष्टी होती तेव्हा मटर पनीरची भाजी बनवलेली आणि मग आत्ता पण बनवायची. तर आज गुरुवारी जरा 2-3 दिवस जास्त गेले, कारण मला एवढे काही वाटाणे आवडत नाही, हे मला भिजवलेले वाटाणे आवडतात. आता गाजर, पनीर आणि थोडासा बटाटा, तर अशी भाजी बनवायची आहे. तर आता गाजर घेते कट करून. जेवण सगळं ठेवलंय फ्रेंड्स, ते बघू शकता इकडे. तर तिकडे राईस ठेवलंय, आपले वरण डाळ फोडणीला घालायची आहे तर ती शिजवून ठेवलेली आहे. आणि इथे मस्त मटर पनीरची भाजी, म्हणजे अजून पनीर टाकलं नाही, पनीर इकडे फ्राय करून ठेवले हा बघा, बघू शकता. आणि ही मस्त आपली भाजी झाली तयार अशी. तर आता बटाटा थोडासा शिजायचा राहिले बाकी, तर बटाटा शिजला ना का मग मी आणि याच्यात थोडंसं मी पाणी ॲड केलंय, कारण म्हणजे सुकी सुकी एकदम कोरडी लागते भाजी ती. हे बघा थोडंसं असं नॉर्मल असं पाणी ठेवलं याच्यात, म्हणजे असं लाईट ग्रेव्ही नॉर्मल. आता बटाटा चांगला शिजून झाला ना का मग मी पनीर फ्राय केलंय.
हा बघा, हा पनीर मग ॲड करेन. ते भातातलं पाणी पण आता आटत चाललंय. झाकण ठेवते वरती, म्हणजे भात चांगला होईल. गॅसची फ्लेम केली बारीक. आणि आमच्या घरात बघा एकदम शांत वातावरण झालंय, कारण मुलगा आता झोपायला गेलाय, अंग टाकतो जरा, कारण दुपारचा क्लास असतो 2:30ला, 2:30 वाजता जातो तो आणि मग 5, 5:30, 7, 7:30ला येतो घरी. आणि बाहेर बघा मस्त शांत वातावरण झाले, दाखवते. मस्त झाडांना फुलं आल्यात आणि या पण आलेल्या. आता हे येल्लो कलरचा आहे हा पिवळा गुलाब, पण तो सफेद होत चाललाय. स्वयंपाक केला का असा किचनमध्ये बघा, तरी जेवढं जमेल तेवढं सगळं आवरते मी. आणि जरा गॅसची फ्लेम फास्ट ठेवलेली, आता कमी केली, म्हणजे बटाटा कसा पटकन शिजून होईल. कपडे भिजत घालायचे आहेत, तर पाणी गरम करत लावले मी कपडे भिजत घालायला. तर आता हे सगळं किचन वगैरे क्लीन करते, पहिला कपडे भिजत टाकते, डाळीला फोडणी घालते वरण डाळीला, आणि मग कपडे भिजत घालून घेते. तर असं आहे बाहेरचं वातावरण. घरात कशी एकटी असते म्हणून मग मी दरवाजा बंदच करून ठेवते. स्कूलवरून आलेल्या मुलांची बॅग बघा, असा टाकून देतो बॅग. काय बोलतो माहिती का, ट्युशनला जायचं असतो ना परत, आता ट्युशनला जाईन ना मी. हा झोपले इथे, आराम करतात मुलं, आराम. स्कूलवरून आल्यावर थकून जातात बिचारी. बघू शकता फ्रेंड्स, मी आता पनीर ॲड केलेला आहे आणि आता चांगलं मिक्स करून घेते. मीठ वगैरे घातलेलं आहे, कारण बटाटा शिजला ना का मग मी मीठ ॲड केलेला होता, चवीप्रमाणे मीठ घालून घेतला. आणि आता पनीर ॲड केलं आहे. मस्त अशी भाजी झाली तयार. तर आता गॅसची फ्लेम बारीकच ठेवून ना मी जरा वेळ 5 मिनटं अशी गॅसवर मसाला काढून घेते, पहिला झाकण ठेवून देते आणि 5 मिनटानंतर गॅस करते बंद. 5 किंवा 3 मिनटं, म्हणजे अशी वाफ थोडी आली पाहिजे भाजीला, कारण जे पनीरमध्ये तो सगळा मसाला गेला पाहिजे ना आपला भाजीचा, त्याकरिता. किचन केला क्लीन, बघू शकता. आणि आता आमचा येईल 2 वाजता पाणी, तर आता मस्त जेवण करून घेते. जसं किचन स्वयंपाक झाला क्लीन केला का जरा बरं वाटतो. अजून मी व्यवस्थित क्लीन नाही केला, फक्त असंच क्लीन करून ठेवले. पाणी आला का मग सगळं आपला गॅस, किचन टॉप वगैरे स्वच्छ क्लीन करून घेईन. आणि मग पियाचं पाणी भरायचं आहे थोडासा, तर फिल्टर तर आहे इथे, फक्त पियाचं कसं स्वयंपाकाला पाणी लागतो ना, मग तो भरावा लागतो. आणि आम्ही कसं थोडंसं मी एक्स्ट्रा पाणी भरून ठेवते, कारण आमच्याकडे नगरपालिकेचं पाणी कधीही येईल कधीही जाईल का सांगूच नाही शकत. जेव्हा सांगतात ना पाणी नाही येणार, त्या टायमाला पाणी असं फोर्समध्ये येतोय एकदम फास्ट जोरात. आणि जेव्हा आपल्याला पाणी असं माही लक्षात नसतं ना का पाणी आज जाणार नाही व्यवस्थित, तेव्हा पाणीवाला एकदम चांगले आपल्याला फजिती करून ठेवतो चांगली आमची. म्हणून मी थोडासा एक्स्ट्रा पाणी भरून ठेवते, हे बघा. आणि हा पिण्याचा मडका, हा जेवण बनवायला घेते हा पाणी, आणि यातला संपला का मग याच्यातला हंड्यामधला त्याच्यात ओतून घेते. तर असा हा माझा किचन आहे. तर मला ताट रेडी केले मी, अजून मुलगा काही उठला नाही. तर मस्त वरण भात घेतले, मटर पनीरची भाजी घेतलेली आहे. सिम्पल आजचं जेवण बनवलं आहे, काही पापड नाही, लोणचा नाही, काय माहिती मला आज कंटाळा आलाय. कसं थोडासा तब्येत पण थोडी बरी नाही त्याच्यामुळे. मग या जेवण करायला सगळ्यांनी. तर असं जेवण झालंय, मटर पनीरची भाजी तर मस्त झालंय. असं जेवण कोणाला नाही आवडत, अशा पद्धतीचं जेवण. आता मस्त लावते फॅन आणि बसते जेवण करायला. या जेवण करायला सगळ्यांनी. पाणी आला कारण 2 वाजले. तर मी आता पहिला मोटर चालू केली जाऊन खाली आणि मग आता जेवायला बसते, कारण मेन पहिला पाणी आहे. आमच्याकडे पाण्याचा काही भरोसाच नसतो, म्हणजे कशी वरची टाकी भरून जाईल. तर या जेवण करायला सगळ्यांनी. ते बसते आता हॉलमध्ये आणि मस्त जेवण करते. फॅन लावते कारण मला गरमीमध्ये आवडत नाही जेवायला. भाजी पण देऊ का रे मटर पनीरची? मग थोडीशी खा ना. मग पनीर देऊ का? रात्री पण खा ना थोडीशी. तर आता मुलाला मी जेवण द्यायला घेतलेलं आहे. आणि कसं आहे, मुलांना ना व्हेज बोलला का अजिबात खायला बघत नाही. तर माझा मुलगा पनीर तरी खातो, पण मग मी त्याला बोलत होते का पनीर तरी खा. आणि मग तो बोललेला मी रात्री भाजी खाईन चपाती किंवा भाकरीसोबत. तर असं ताट मी त्याला रेडी केलेलं आहे, पनीरच दिला फक्त त्याला, कारण अजिबात मुलगा माझा भाजी खात नाही. खाल्ली तरी पण ना असा मसाला फक्त काढून काढून खाईल, भाजी अजिबात नाही, व्हेजिटेबल अजिबात नाही खाणार. तर आता त्याला ताट दिले वाढून. आणि आता इथे मी किचन टॉप क्लीन करून घेते. पहिला हे सगळे भांडी वगैरे काढून घेते किचनवरची, म्हणजे गॅसवरची. बघू शकता ही अशी माझी दुपारची पूर्ण रुटीन असते चालू किचनचं. आणि मी कसं आहे दिवसातनं एकदा तरी किचन टॉप क्लीन म्हणजे स्वच्छ घासून धुवून घेते. बऱ्याच जणांचं ऐकलेलं आहे का ते असं नॉनव्हेज वगैरे केल्यानंतरच किचन टॉप असे क्लीन करतात, म्हणजे एकदम आपला लिक्विड वगैरे लावून. पण माझं नाही, माझं रोजचंच आहे का दुपारचं जेव्हा स्वयंपाक होतो ना तेव्हा मी किचन टॉप असा स्वच्छ क्लीन करूनच घेते लिक्विड वगैरे लावून. आणि असं केलेलं पण चांगलं वाटतं, कारण कसं एकदम स्वच्छ राहतो. आणि मग मी संध्याकाळी जेव्हा स्वयंपाक करते तेव्हा मी फक्त चांगला ओल्या कपड्याने पुसून घेते. ही माझी डेलीची रुटीन आहे, तर ती आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आणि आमचं पाणी आलंय ना, पाणी आलं तर घरातली कामं करायला प्रत्येकाला आवडतं, प्रत्येक लेडीजला आवडतं. तर आणि नाही आलं तरी काय एवढं काय नाही प्रॉब्लेम, कारण वरती टाक्या आहेत, टॅरेसवर आहे, एक टॉयलेट बाथरूमवर पण आहे, तर मग काय एवढा प्रॉब्लेम नसतो. पण मग कसं आहे, दुपारचा माझा स्वयंपाक झाला का माझी अशी किचनची क्लिनिंग असते चालू. तर मला असं वाटलं का आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर मी हे सगळं शेअर करते.
आजचा हा छोटासा ब्लॉग, छोटा नाही तरी 5-10 मिनिटाचा आहे, 10, 12, 13 मिनिटाचा, तो तुमच्याबरोबर मी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे मी घरामध्ये कशा पद्धतीने राहते मी तुमच्याबरोबर तसं शेअर केलेलं आहे. I hope तुम्हाला आवडलं असेल तर नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन जर आले असाल तर आपल्या चॅनल नक्की फ्रेंड्स सपोर्ट करा, आपले व्ह्यूज वाढवा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता हे आमचं पाणी आल्यानंतर काय आरामच नसतो, कारण मशीन पाण्यावर लक्ष ठेवावं लागतं, कधी पाणी जातं कधी नाही. मग अशी मोटर कंटिन्यू चालू राहील जर पाणी नसलं तर. पाणी गेल्यावर आमचं 4, साडे
थोडा वेळ मग मी आराम करते. तर आजचा ब्लॉग फ्रेंड्स कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आपले घरगुती रुटीन ती तुमच्याबरोबर मी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता किचन टॉप मस्त क्लीन झालेला आहे, बघू शकता. तर आता मी जी किचनवर सगळी भांडी होती ती आता सगळी गॅसवर ठेवून देते. स्वयंपाकाची आपली टोपं आहेत ते. तर आता भेटते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा फ्रेंड्स. जर तुम्ही चॅनल नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय सर्वांना.